जेव्हा तुम्हाला जवळची व्यक्ती दुर्लक्ष करते तेव्हा फक्त या चार टिप्स करून पहा. कधीकधी आपल्या जवळच्या व्यक्तीने दुर्लक्ष केलं तर खूप वाईट वाटते, त्यामुळे अनेकांना तणावही येतो. या गोष्टीला सामोरे जाण्याचे काही मार्ग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. अनेक वेळा असे घडते जेव्हा काही व्यक्ती आपल्याकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो, अनेक जण निराश होतात. इथे आपण अशा कोणत्याही व्यक्तीबद्दल बोलत नाहीत ज्याच्याशी तुम्ही कधी कधी बोलता. इथे आपण अशा व्यक्तीबद्दल बोलत आहोत ज्याच्याशी आपण रोज बोलतो. तुम्ही त्याच्याशी तुमच्या गोष्टी शेअर करता. अशा व्यक्ती तुमचे नातेवाईक, मित्र आणि तुमचे सहकारी असू शकतात. पण अशा स्थितीत काय करावे हे अनेक वेळा समजत नाही. पण अशा परिस्थितीत शहाणपणाने वागण्याची गरज असते. यामुळे तुमचे नाते नेहमीच चांगले होते. आपण या परिस्थितीला कसे सामोरे जावे यासाठी काही टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिली टिप्स म्हणजे बोलणे. जेव्हा कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करते तेव्हा त्या व्यक्तीशी बोला. हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे की अचानक असे काय झाले की ते तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. याद्वारे तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल माहिती मिळते. म्हणूनच प्रकरण बंद करण्याऐवजी तुम्ही एकदा बोलून नक्कीच पाहू शकता. दुसरी टिप्स म्हणजे शांत राहा. कधी कधी कुणी दुर्लक्ष करते तेव्हा ती परिस्थिती समजणे फार कठीण होऊन बसते. अशा परिस्थितीत तुम्ही त्या व्यक्तीला थोडी जागा देऊ शकता. काही दिवस शांत राहणे आणि काही अंतर ठेवल्याने गोष्टी चांगल्या नक्कीच होऊ शकतात. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला तुमची उणीव जाणवते. ते तुमच्याशी बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. तिसरी टिप्स म्हणजे स्वतःला व्यस्त ठेवा. जेव्हा कोणी आपल्याकडे दुर्लक्ष करतात तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते. जेव्हा हे करणारी व्यक्ती खूप जवळची असते तेव्हा आणखी वाईट वाटू शकते. यामुळे आपण तणावाखाली राहतो आणि वाईट वाटू लागते. अशा वेळी तुम्ही इतर गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकता. तुम्हाला त्या गोष्टीमध्ये रस आहे त्या गोष्टी करा. तुम्ही पुस्तके वाचू शकता. तुम्ही तुमच्या छंदावर काम करू शकता.
चौथी गोष्ट म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवा. जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती दुर्लक्ष करते किंवा इग्नोर करते त्यावेळी आपण सगळ्यात मोठी चूक करतो की आपल्याला फक्त त्याच व्यक्तीशी बोलायचं असतं. आपलं स्वतःवरचं कोणतंही नियंत्रण राहत नाही. जर तुम्ही थोड्या वेळासाठी स्वतःवर कंट्रोल केलं तर विश्वास ठेवा की समोरची व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल. त्यासाठी तुमचं स्वतःवर शंभर टक्के नियंत्रण असलं पाहिजे.
समोरची व्यक्ती तुम्हाला खूप वेळा इग्नोर केल्यावर पण आपण त्यांच्या मागेच लागतो की का तुम्ही मला इग्नोर करता, आणि आपण आपल्या भावनावरचा कंट्रोल हरवून बसतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या भावना ह्या तुमच्या ताकदीपेक्षा वरचढ होऊ देऊ नका. धन्यवाद.